Hi guys, welcome to my second vlog. तर आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा की आज काहीतरी असं चटपटीत खाण्याचं मन झालेलं. सो विचार केला, अशी एक डिश आहे जी जगात खूप फेवरेट आहे, मुलीचे तरी खूप फेवरेट आहे, ती म्हणजे पाणीपुरी. तर आता मी पाणीपुरी बनवत आहे, तर ती कशी बनवते हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते, सो तुम्ही बघा. ओके, तर हे आहेत पांढरे वाटाणे. काल मी रात्री ह्याला भिजत टाकलेले, आता ह्याला आपण दोन तीन शिट्ट्या काढून घेऊ. तर आता एक तांब्याभर आपण यात पाणी टाकणार आहे. तर आपण गॅस पेटवून सहा शिट्ट्या करून घेऊ. तर हा ही घेतली कोथिंबीर, मिरची, पुदिना, अद्रक आणि लसूण. तर आपण ही सगळी पेस्ट करणार आहे बारीक. तर हे असं झाले, पेस्ट झाले अशी तयार. तर आपण याचं तिखट पाणी बनवायचं आहे पाणीपुरीचं. ते असं गाळून घेऊया. तर ह्यात आपण एक तांब्या पाणी टाकलेलं, हे खूप कारण की घट्ट झालेलं, सो आम्ही ह्यात आपण एक तांब्यावर पाणी टाकलेलं, आपण हे गाळून घेऊया. तर हा आहे चाट मसाला, हे शेंदा पावडर आणि हा जिरा पावडर. तर आपण हे मिक्स करूया तिखटाच्या पाण्यात, ह्याला मिक्स करूया. तर आता आपण अर्धा लिंबू पिळू ह्याच्यात. तर हे आपलं पाणी, तिखट पाणी रेडी झालेलं, तर आपण बघूया कसं झालंय ते. मस्त झाले. तर ह्याच्या आपण तीन चार शिट्ट्या करून झालेल्या आहेत, हे आपण साईडला ठेवू. आणि आता गोड पाणी कसं बनवायचं हे मी तुम्हाला सांगते. हे चिंच घेतले आणि हा गुळ, काळा गुळ आहे, आणि आपण ह्यात पाणी टाकूया.
त्याला उकळी येऊपर्यंत आता शिजवायचं, म्हणजे गूळ वितरूपर्यंत वितळूपर्यंत. तर आपण बनवलं आहे हे गोड. ग चावला बाबड्या, काय पाहिजे? काय बनवलं अजून? थांब. बाबड्या आमचं पाणीपुरी मागताय, त्याला भूक लागली, ते बघा तो कसा पायवर करतोय. थांब थांब. तर आता गोड पाणी बनवायला आपण स्टार्ट केले. हे आपण जे गुळाचं पाणी होतं जे आपण उकळवलेलं ते आता आपण गाळून घेऊया. तर आता चिंच गुळाचं पाणी आहे, गरम आहे. चिंच गुळाचं जे पाणी आहे ते आपण गाळून घेऊया. तर हे आहे लाल तिखट, शेंदा मीठ आणि हे जिरे. तर आपण हे आपल्या गुळाच्या पाण्यात म्हणजे गोड पाण्यात मिक्स करूया. तर आता आपण रगडा कसा बनवायचा हे बघूया. तर आता आपण तेल घेणार आहे, तेल टाकायचं आणि जिरे आणि हळद टाकायचं. एवढे जिरे टाकणार आहे आपण आणि हळद एवढी, आणि याला चांगला तडतडू द्यायचा आहे. आणि आपले जे वाटाणे आपण कुकरला शिजायला टाकलेले ते असे झालेले आहेत. पॉज, नंतर मी पॉज करते व्हिडिओ, कर चालू. तर आपण हे वाटाणे त्या टाकणार आहोत. तर आता आता आपण ह्यात चवीनुसार मीठ टाकणार आहोत. हे शेंदा मीठच आपण टाकतोय.
आता आपण पाणीपुरी तर बनवले आहे. माझ्या मम्मीने मला सांगितलं कशी बनवायची ते. आणि आता आपण बघू, सगळ्यांना आपण टेस्ट करायला देऊ आणि सांगू, बघू की कसं झालं आणि कसं नाही ते. आता आपण बघूया मम्मीची रिॲक्शन की कशी झाली आहे पाणीपुरी. रेसिपी तिने सांगितलं, फक्त बनवले मी. सो तिला आपण बघूया तिची रिॲक्शन काय आहे ते.
पिड़ू, तेरा तो यार लाख लाख शुक्र है वाहिगुरु जी की कृपा से तूने मेरे गोगी पुत्र में।
मम्मीची रिॲक्शन तर छान होते. आता मी बघते की कशी झाले ते. मी बनवलेली. गरम आहे. पाणीपुरी तर छान झालेली आहे. तर मी करते माझा vlog एंड, कारण की आता सगळ्यांना पाणीपुरी द्यायची आहे.
नाही आलं.
Bye bye. आणि सेकंड व्लॉगला माझ्या भरभरून प्रेम द्या.
काय टाकलं फालतू झालं.